बातमी आहे नाशिकमधून. माहिती अधिकारी गोपाळ साळुंखे यांच्याकडे जिल्हा माहिती अधिकारी पदाचा कार्यभार. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या जिल्हा माहिती कार्यालय नाशिक येथे गोपाळ साळुंखे यांनी आज सकाळी माहिती अधिकारी म्हणून पदभार स्वीकारला. त्यांनी सांगली येथे बदली झालेल्या जिल्हा माहिती अधिकारी संप्रदा बिडकर यांच्याकडून नाशिक जिल्हा माहिती अधिकारी पदाचा अतिरिक्त कार्यभार स्वीकारला. या निमित्ताने जिल्हा माहिती अधिकारी श्रीमती बिडकर, माहिती अधिकारी अर्चना देशमुख आणि सहाय्यक संचालक मोहिनी राणे यांना निरोप देण्यात आला. तसेच मंत्रालय मुंबई येथून नाशिक विभागीय माहिती कार्यालयात सहाय्यक संचालक पदावर आलेले दीपक चव्हाण यांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमात विभागीय माहिती कार्यालय व जिल्हा माहिती कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, Nashik Metro News, Nashik.